आजच्या भागात उत्कंठा शिगेला पोहोचली. आधीच गुंतागुंतीच्या नात्यांमध्ये अजून एक ट्विस्ट आला, ज्यामुळे संपूर्ण कथानक अधिक रोचक बनलं. कशाने घेतलं नवीन वळण? एपिसोडच्या सुरुवातीला सिद्धार्थ आणि स्वरा यांच्यातील नातं एका मोठ्या निर्णयाच्या टप्प्यावर येऊन ठेपलं आहे. स्वराच्या मनात अनेक प्रश्न आहेत. तिला सिद्धार्थवर विश्वास ठेवायचा का नाही? तो खरंच तिला प्रेम करतो की हे फक्त एक खेळ आहे? सिद्धार्थ स्वरा समोर एक मोठं सत्य सांगणार असतो, पण त्याचवेळी प्रियंका अचानक येते आणि त्या दोघांच्या संभाषणात अडथळा आणते. प्रियंकाच्या उपस्थितीमुळे स्वरा गोंधळून जाते, कारण तिला वाटतं की सिद्धार्थ अजूनही प्रियंकाशी संबंधित आहे. प्रियंकाचा नवा डाव. प्रियंका अजूनही सिद्धार्थच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न करत असते. तिला माहीत आहे की जर स्वरा आणि सिद्धार्थचं नातं मजबूत झालं तर ती त्याला पूर्णपणे गमावेल. म्हणून ती एक नवा कट रचते. ती स्वरासमोर असं काही सांगते ज्यामुळे स्वरा सिद्धार्थवर विश्वास ठेवायचा का नाही याचा विचार करू लागते. सिद्धार्थ अजूनही माझ्या संपर्कात आहे, असं प्रियंका स्वराला सांगते. हे ऐकून स्वराच्या मनात शंका निर्माण होते. तिला वाटतं की कदाचित तिचा निर्णय चुकीचा तर नाही ना? सिद्धार्थची प्रामाणिक कबुली. सिद्धार्थला वाटतं की आता त्याने संपूर्ण सत्य सांगितलंच पाहिजे. तो स्वराला थांबवतो आणि सांगतो, हो, प्रियंका माझ्या आयुष्यात होती, पण ती आता माझ्यासाठी फक्त भूतकाळ आहे. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि हेच सत्य आहे. स्वरा अजूनही संभ्रमात आहे. ती विचार करते की ती प्रियंकाच्या शब्दांवर विश्वास ठेवावा की सिद्धार्थच्या. शेवटचा धक्कादायक ट्विस्ट. एपिसोडच्या शेवटी एक मोठा खुलासा होतो. प्रियंकाने एका व्यक्तीच्या मदतीने एक बनावट पुरावा तयार केला आहे, जो स्वरा पाहिल्यावर तिला वाटेल की सिद्धार्थ अजूनही प्रियंकाच्या जाळ्यात अडकलेला आहे. हा पुरावा काय आहे? स्वरा आता काय निर्णय घेईल? सिद्धार्थ आणि स्वराचं नातं या संकटातून बाहेर येईल का? पुढील भागात काय होणार? स्वरा सिद्धार्थवर विश्वास ठेवेल की प्रियंकाच्या बनावट बळी पडेल? सिद्धार्थ हा गैरसमज दूर करू शकेल का? प्रियंका तिच्या कटात यशस्वी होईल का? आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सर्व सिरियलची माहिती इकडे मिळेल.